नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उरी इथल्या दहशतवादी हल्ल्याप्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणेकडून प्रथम माहिती अहवाल दाखल, कसून तपास सुरू. उरी दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्र्यांनी उच्चस्तरीय बैठकीत सुरक्षेचा घेतला आढावा. दहशतवादाविरोधात कठोर पावलं उचलण्याची भारताची संयुक्त राष्ट्रांच्या मानवाधिकार आयोगाकडे मागणी. हुतात्मा संदीप ठोक आणि चंद्रकांत गलांडे यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. उरी हल्ल्यातील शहीद जवान विकास उईके आणि विकास कुळमेथे यांच्या पार्थिवावर आज त्यांच्या जन्मगावी अंत्यसंस्कार. जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या लांब पल्ल्याच्या अण्वस्त्रवाहू बराक 8 क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी. आणि न्यायाधीशांच्या निवडीसाठी स्वतंत्र मंडळाची मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. आणि आता सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमधल्या उरी इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या घटनास्थळावर राष्ट्रीय तपास संस्थेच्या 6 सदस्यीय पथकाचा कसून तपास सुरू आहे. या प्रकरणी एनआयएनं प्रथम माहिती अहवाल दाखल केला असून अजून पुरावे गोळा करण्याचं काम सुरू आहे. या हल्ल्यादरम्यान 4 दहशतवाद्यांनी जवानांच्या तंबूमध्ये आग कुठल्या रसायनानं लावली याबाबतच्या शक्यता पडताळून पाहिल्या जात आहेत. यात शीघ्र ज्वालाग्राही स्फोटकांचा वापर झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. अशा प्रकारचं स्फोटक द्रव्य दहशतवाद्यांनी प्रथमच वापरल्याचंही समोर येते. ठार झालेल्या दहशतवाद्यांची ओळख पटवण्याचं काम सुरू असून जैश ए मोहम्मदच्या या 4 दहशतवाद्यांच्या डीएनएचे नमुने घेतले जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या हल्ल्यात लष्कराचे 18 जवान शहीद झाले. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज उरी आणि श्रीनगर इथल्या सुरक्षाविषयक स्थितीचा नवी दिल्लीत झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत आढावा घेतला. या बैठकीला राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, परराष्ट्र सचिव एस जयशंकर आणि गृह मंत्रालयातले वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. गृह मंत्रालयाचे सचिव राजीव महर्षी श्रीनगरमध्ये असून तिथल्या परिस्थितीचा आढावा घेत आहेत. दरम्यान काश्मीरमध्ये आज श्रीनगरमधल्या पोलीस ठाण्याअंतर्गत येणारा भाग वगळून इतरत्र संचारबंदी उठवण्यात आली. काश्मीरमधल्या परिस्थितीत होणारी सुधारणा लक्षात घेऊन संचारबंदी उठवण्याचा निर्णय घेण्यात आला. या भागात जमावबंदीचा आदेश कायम राहणार आहे. मात्र फुटीरतावाद्यांनी दिलेली बंदची हाक आणि अनिर्बंधामुळे सलग 74व्या दिवशीही काश्मीरमध्ये जनजीवन विस्कळीत राहिलं.
संयुक्त राष्ट्रांमध्ये मानवाधिकार आयोगाकडे भारतानं उरी दहशतवादी हल्ल्याचा मुद्दा लावून धरला आहे. या हल्ल्यात 18 जवानांना वीरमरण आल्यावर भारतानं दहशतवादाविरोधात कठोर पावलं उचलण्याची जोरदार मागणी आंतरराष्ट्रीय समुदायाकडे केली आहे. पाकिस्तानच्या भूमीवरून दहशतवादाला मिळणारं प्रोत्साहन आणि दहशतवादी गटांची जोपासना बंद करावी अशी मागणी भारतानं संयुक्त राष्ट्रांच्या परिषदेच्या 33व्या सत्रामध्ये केली आहे. गेल्या काही वर्षांपासून भारताला सातत्यानं आपल्या शेजारी देशाकडून होणाऱ्या दहशतवादी कारवायांची झळ सोसावी लागत आहे, असं भारतानं जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. दहशतवादाबाबतची पाकिस्ताननं आपली दुटप्पी भूमिका सोडून द्यावी असंही भारतानं सांगितलं आहे. पाकिस्ताननं दहशतवादाला पाठबळ देणं थांबवावं आणि अवैधरित्या बळकावलेल्या पाकव्याप्त काश्मीरचा ताबा सोडावा अशी मागणी भारतानं केली आहे. जिनिव्हा इथे संयुक्त राष्ट्रसंघाच्या मानव हक्क परिषदेच्या सत्रात उत्तर देण्याचा हक्क बजावताना भारतानं ही मागणी केली आहे. बलुचिस्तान, खैबर पख्तून आणि सिंध प्रांतात मानवाधिकारांचं उल्लंघन आणि हिंदूसह अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अत्याचाराचा मुद्दाही भारतानं ठळकपणे मांडला आहे. पाकव्याप्त काश्मीर आणि बलुचिस्तानसह पाकिस्तानच्या इतर भागातही मानवाधिकारांची पायमल्ली होत असल्याचा मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित करत यामुळे संपूर्ण प्रदेशाच्या स्थैर्यावर विपरीत परिणाम होत असल्याचंही भारतानं म्हटलं आहे. उरी इथल्या लष्कराच्या तळावर केलेल्या हल्ल्याची मोठी किंमत पाकिस्तानला चुकवावी लागेल असं भारतीय लष्करानं म्हटलं आहे. हा हल्ला करणारे आणि इतर प्रकारचे भ्याड हल्ले करणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी योग्य वेळी चोख प्रत्युत्तर दिलं जाईल, ती वेळ आणि ठिकाण आम्ही निवडू असा इशारा भारतीय लष्करानं दिला आहे. उरी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर नवी दिल्ली इथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत लष्करी मोहिमेचे महासंचालक लेफ्टनंट जनरल रणबीर सिंग यांनी अशा हल्ल्यांबाबत भारतीय लष्कराची भावी काळातली भूमिका स्पष्ट केली. असे हल्ले आणि हिंसाचारांना तोंड देण्याची पुरेशी क्षमता देशामध्ये आहे असं ते म्हणाले. उरी इथल्या तळावरची मोहीम काल संध्याकाळी पूर्ण झाली आणि संपूर्ण परिसर आता पूर्ववत करण्यात आला असल्याची माहिती त्यांनी दिली. या मोहिमेनंतर या ठिकाणाहून 4 AK-47 रायफली, 4 grenade launcher, 39 grenade, 5 hand grenades, 2 radio set आणि 2 GPS प्रणाली ताब्यात घेण्यात आल्या असंही त्यांनी सांगितलं. उरी इथे दहशतवादी हल्ल्यात हौतात्म्य पत्करलेल्या वीर जवानांना संपूर्ण देशभरातून श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. श्रीनगर इथे या जवानांना जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांच्यासह लष्कराच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी श्रद्धांजली वाहिली. देशाच्या विविध राज्यातल्या जवानांचा हुतात्म्यांमध्ये समावेश आहे. विविध राज्यांमध्ये या जवानांना त्यांच्या कुटुंबियांकडून आणि नागरिकांकडून श्रद्धांजली वाहिली जात आहे.
या वीर सुपुत्रांनी केलेल्या बलिदानाचा अभिमान संपूर्ण देशाला आहे. मात्र त्यांच्या कुटुंबियांवर झालेल्या आघाताचं दुःखही सर्वांना मोठं आहे. राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी या हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहिली. हे बलिदान व्यर्थ जाणार नाही असं त्यांनी सांगितलं. देशासाठी समर्पित भावनेनं लढणाऱ्या आणि वेळप्रसंगी प्राणांची आहुती देणाऱ्या थोर देशभक्तांची आणि सैनिकांची उज्ज्वल परंपरा महाराष्ट्राला लाभली आहे आणि यापुढेही ते चालू राहील असं राज्यपालांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. उरी इथल्या दहशतवादी हल्ल्यात वीरमरण आलेल्या लान्स नायक चंद्रकांत गलांडे यांच्या पार्थिव देहावर आज सकाळी साताऱ्यामधल्या जाशी या त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी कुटुंबियांसह जिल्ह्याचे पालकमंत्री विजय शिवतारे, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट आणि गावकरी यांनी देशाच्या या सुपुत्राला साश्रुनयनांनी निरोप दिला.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की, अमर रहे, अमर रहे. आता मी सर्वांना एकदा परत विनंती करतो, आपल्या जागेवर स्तब्ध उभे राहा आणि आपण 2 मिनिटांची शांतता पाळूया सर्वांनी आणि त्यानंतर आपण हा कार्यक्रम संपवूया. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी आपापल्या जागेवर उभं राहून आणि मी ज्या
याच दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले जवान संदीप ठोक यांच्या पार्थिव देहावर काल रात्री नाशिकमधल्या खंडागळी येथे लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी कुटुंबियांसह गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उरी इथल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले विकास उईके यांच्या पार्थिवावर अमरावती जिल्ह्यातल्या नांदगाव खंडेश्वर या त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात आज दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी कुटुंबियांसह अमरावती विभागाचे आयुक्त, विभागीय पोलीस आयुक्त, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, खासदार रामदास तडस, आमदार वीरेंद्र जगताप, विविध राजकीय पक्षांचे नेते आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या ग्रामस्थांनी उईके यांना भावपूर्ण निरोप दिला.
तत्पूर्वी आज सकाळी शहीद जवान उईके आणि यवतमाळ जिल्ह्यातल्या पुरद गावचे विकास कुळमेथे यांचं पार्थिव वायुसेनेच्या विमानानं नागपूरला आणण्यात आलं. विमानतळावर कर्नल बलबीर सिंग यांच्यासह इतर अधिकाऱ्यांनी शहीद जवानांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. विकास कुळमेथे यांचं पार्थिव यवतमाळ जिल्ह्यातल्या पुरद या त्यांच्या गावाकडे रवाना करण्यात आलं आहे. उरी दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या इतर जवानांवरही त्यांच्या मूळ गावी अंत्यसंस्कार होत आहेत. काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा शिवसेनेनं काल नागपुरात निषेध नोंदवला. यावेळी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी नवाज शरीफ यांचा पुतळा जाळला आणि पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा दिल्या. पाकिस्तानचे हे भ्याड कृत्य असून भारतानं प्रतिहल्ला करून त्याचं पाकिस्तानला रोखठोक उत्तर द्यावं अशी मागणी यावेळी शिवसेनेनं केली.
पाकिस्तान ने जो ये काम किया है, ये कायराना काम किया है, कभी भी सामने आके बात करता नहीं है। और हमारे जवान आज 17 से 18 जवान हमारे शहीद हुए। हमारे हिंदुस्तान के आए दिन जवानों के ऊपर हमले करते रहते, कायराना काम करते रहते। हमारा आक्रोश पाकिस्तान के खिलाफ बहुत आक्रोश है।
बलुचिस्तानच्या स्वातंत्र्यासाठी झगडणाऱ्या बलुची नेत्यांवर पाकिस्तानी संरक्षण दलांकडून होणाऱ्या अत्याचारांविरोधात हे नेते सातत्याने आवाज उठवत आहेत. या नेत्यांपैकी प्रमुख नेते ब्रह्मदाग बुगती भारताकडे राजाश्रय मागणार आहेत. सध्या बुगती स्वित्झर्लंडमध्ये जिनिव्हा इथे विजनवासात असून ते तिथल्या भारतीय दूतावासाकडे याबाबत अर्ज करणार आहेत. तसंच पाकिस्तानी लष्करी अधिकाऱ्यांविरोधात आंतरराष्ट्रीय न्यायालयाकडे तक्रार करण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे. जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाने युक्त अशा अण्वस्त्रवाहू बराक 8 क्षेपणास्त्राची आज ओदिशातल्या चंडीपूर इथे यशस्वी चाचणी घेण्यात आली. यामुळे भारताच्या हवाई संरक्षण क्षमतेत भर पडणार आहे. लांब पल्ल्याचं हे क्षेपणास्त्र भारत आणि इस्रायलनं संयुक्तपणे विकसित केलं आहे. 4.5 मीटर लांब आणि 3 टन वजनाच्या या क्षेपणास्त्राची 70 किलो वजनाची सामग्री वाहून नेण्याची क्षमता आहे. रडारवरून संदेश मिळताच क्षेपणास्त्र अवकाशात झेपावलं आणि हवेतल्या अस्थिर लक्ष्याचा त्यानं अचूक वेध घेतल्याची माहिती संरक्षण दलाच्या सूत्रांनी दिली.
या क्षेपणास्त्राच्या आज आणि उद्याही आणखीन चाचण्या घेण्यात येणार असल्याचंही सूत्रांनी म्हटलं आहे. खबरदारीचा उपाय म्हणून बालासोर जिल्हा प्रशासनानं या भागातल्या 3700 लोकांना तात्पुरतं दुसऱ्या ठिकाणी हलवलं आहे. तसंच मच्छीमारांनाही या काळात समुद्रात न जाण्याचा इशारा देण्यात आला होता. याआधी बराक 8 या क्षेपणास्त्राची 30 जून आणि 1 जुलैला चाचणी घेण्यात आली होती. या यशस्वी चाचणीबद्दल राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी अभिनंदन केलं आहे. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवड करण्यासाठी बिगर कार्यकारी आणि बिगर न्यायिक मंडळाची स्थापना करण्याची मागणी करणारी जनहित याचिका आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. नॅशनल कॅम्पेनिंग फॉर लॉयर्स या संघटनेनं ही जनहित याचिका दाखल केली होती. न्यायव्यवस्थेवर विशिष्ट उच्च वर्गाचं नियंत्रण संपुष्टात आणण्यासाठी अशा प्रकारच्या स्वतंत्र मंडळाची गरज असल्याचा युक्तिवाद याचिकाकर्त्यांनी केला होता. अशा मंडळाची स्थापना करण्यासाठी घटना दुरुस्ती करावी लागेल आणि सर्वोच्च न्यायालय घटना दुरुस्ती करू शकत नसल्याचं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. कर्नाटकनं तामिळनाडूला 21 सप्टेंबरपासून पुढील 10 दिवस दररोज 30,000 क्युसेक पाणी सोडावं असे निर्देश कावेरी देखरेख समितीनं दिले आहेत. या समितीची नवी दिल्लीत बैठक झाली. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. मात्र या बैठकीला उपस्थित असलेल्या दोन्ही राज्यांच्या प्रतिनिधींनी या निर्णयाबाबत नापसंती व्यक्त केली. हा निर्णय कर्नाटकसाठी आणखी एक धक्का असल्याची प्रतिक्रिया कर्नाटकच्या प्रतिनिधींनी व्यक्त करत या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देणार असल्याचं सांगितलं. प्रियदर्शिनी अकादमीतर्फे दिल्या जाणाऱ्या 32व्या द्वैवार्षिक पुरस्कारांचं काल मुंबईत केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी आणि रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांच्या उपस्थितीत वितरण करण्यात आलं. गुंज संस्थेचे अंशु गुप्ता, इस्रोचे डॉक्टर AS Kiran Kumar, Juhi Chawla, Katrina Kaif, doctor Venki Ramakrishnan यांच्यासह एकूण 7 जणांना त्यांच्या विविध क्षेत्रातल्या योगदानाबद्दल सन्मानित करण्यात आलं. गडकरी आणि प्रभू यांनी प्रियदर्शिनी अकादमीच्या कामाचं कौतुक यावेळी केलं. धुळे जिल्ह्यात अक्कलपाडा धरणाच्या डाव्या कालव्यातून पाणी सोडावं या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला आज हिंसक वळण लागलं.
आंदोलनकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर दगडफेक केल्यानं त्यांना आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांना लाठीमार करावा लागला. यावेळी सुमारे 500 शेतकऱ्यांना ताब्यात घेण्यात आलं. अक्कलपाडा धरणाच्या डावा कालवा परिसरातल्या शेतकऱ्यांचं धरणाच्या पाण्यासाठी गेल्या काही दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. यापूर्वी त्यांनी 5 तास रास्ता रोको केल्यावर पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांनी त्यांना पाणी सोडण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र हे आश्वासन पूर्ण न झाल्यानं आंदोलनकर्ते शेतकरी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी आग्रही होते. आज त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्याचा प्रयत्न करताना आंदोलनाला हिंसक वळण लागलं. पोलिसांवर होणाऱ्या हल्ल्याच्या निषेधार्थ नागपुरात आज मूक मोर्चा काढण्यात आला. नागपूरसह राज्यात अनेक ठिकाणी पोलिसांवर हल्ले झाल्याच्या घटना वारंवार घडत आहेत. पोलीस मित्र आणि पोलीस परिवार डॉक्टर आशिष अटलोय आणि निलेश नागोलकर यांच्या नेतृत्वाखाली संविधान चौकातून हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात पोलिसांचे कुटुंबीय सहभागी झाले होते. पोलिसांवर हल्ले करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी तसंच या खटल्यांची सुनावणी जलदगतीने न्यायालयात करावी या मागण्यांचं निवेदन मोर्चेकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. सदैव सेवेसी तत्पर असणाऱ्या पोलिसांना आपल्या कामाच्या वेळेत कर्तव्य बजावताना कर्तव्याव्यतिरिक्त काही कामं किंवा समस्या असतील तर त्यांना थेट मुख्यालयात जावं लागतं. यात त्यांचा वेळ आणि पैसा दोन्ही खर्च होतो. शिवाय एका फेरीत त्यांचं काम होईलच असंही नाही. यावर उपाय म्हणून जळगाव जिल्ह्यात समाधान हेल्पलाईन हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे.
24 तास ऑन ड्युटी कार्यरत असलेल्या पोलिसांना आपल्या इतर कामांसाठी किंवा इतर तक्रारींसाठी प्रत्येक वेळी मुख्यालयात जाणं शक्य होत नाही. पोलिसांची ही समस्या लक्षात घेऊन जळगाव जिल्ह्यातल्या जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर यांनी समाधान हेल्पलाईन सुरू केली आहे.
नोव्हेंबर 2014ला समाधान हेल्पलाईन सुरू करण्यात आली होती, ज्या माध्यमातून एक कर्मचारी नेमून सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या ज्या काही तक्रारी आहेत त्या दररोज तक्रारींची नोंद या ठिकाणी केली जात होती. आत्तापर्यंत या हेल्पलाईनच्या माध्यमातून 1027 तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यामधील सर्व तक्रारींची निर्गती करण्यात आली. आत्तापर्यंत फक्त 47 तक्रारी ह्या प्रलंबित आहेत.
यासाठी पोलीस अधीक्षक कार्यालयात एक दूरध्वनी हेल्पलाईन क्रमांक देण्यात आला आहे. यावर पोलीस आपल्या तक्रारी नोंदवतात. या तक्रारीची नोंद समाधान हेल्पलाईन शाखेत केली जाते. त्याचा टोकन संबंधित पोलीस कर्मचाऱ्याला दिला जातो. त्यानंतर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलावून त्यांना त्या तक्रारीची माहिती देऊन लवकरात लवकर त्या तक्रारीचं निवारण केलं जातं. त्यानंतर तक्रारदार पोलिसाला दूरध्वनी क्रमांक अथवा ईमेलद्वारे याबाबत कळवलं जातं.
कामात दिरंगाई आढळल्यास संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई केली जाते. या समाधान हेल्पलाईनमुळे पोलिसांना दिलासा मिळाला आहे.
आमचे पे बिलं थांबलेले आहेत किंवा मेडिकल बिलं थांबलेले आहेत किंवा इतर कुठल्या आमच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ज्या प्रॉब्लेम असतात, रजा वगैरे, सुट्ट्या याच्याबद्दलचे जे आम्हाला अडीअडचणी असतात त्यासाठी माननीय SP सरांनी जे हेल्पलाईन सुरू केलेली आहे ती अत्यंत उपयुक्त आणि बहुउपयोगी आहे.
या योजनेचं महत्त्व लक्षात घेऊन ही योजना राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये राबवण्याचा निर्णय पोलीस प्रशासनानं घेतला आहे.
राज्याचा वस्तू आणि सेवा कर कायदा तयार करताना सर्व संबंधित घटकांशी चर्चा करून राज्यहिताचीच भूमिका स्वीकारली जाईल असं राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी काल मुंबईत स्पष्ट केलं. जीएसटीच्या अंमलबजावणीमुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम या विषयावर मुंबई विद्यापीठाच्या अर्थशास्त्र विभागाच्या वतीनं चर्चासत्र कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये मुनगंटीवार बोलत होते. या चर्चेत उद्योगमंत्री सुभाष देसाई, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, अभय पेठे, अजित रानडे आदी सहभागी झाले होते. जीएसटीमुळे महागाई वाढेल अशी शंका व्यक्त केली जाते, ती तथ्यहीन असल्याचं त्यांनी सांगितलं. या कर प्रणाली संदर्भात राज्यातल्या जनतेनं आपल्या सूचना विक्रीकर विभागाच्या संकेतस्थळावर जरूर नोंदवाव्यात असं आवाहन त्यांनी केलं. जीएसटी कर प्रणालीत कराचा दर 18% असावा अशी भूमिका पृथ्वीराज चव्हाण यांनी मांडली. तसंच कर प्रणालीच्या अंमलबजावणीसाठी स्वतंत्र प्राधिकरण निर्माण केलं जावं अशी मागणीही त्यांनी केली. जलयुक्त शिवार योजनेचं योग्यरित्या नियमन व्हावं यासाठी लवकरच जलसंधारण आयुक्तालय स्थापन करण्यात येणार आहे. जलसंधारण मंत्री राम शिंदे यांनी काल ही माहिती दिली. पुण्यातल्या विधानभवनात काल पुणे विभागाची जलयुक्त शिवार अभियान आढावा बैठक शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झाली, त्यावेळी ते बोलत होते. या संदर्भातला प्रस्ताव येत्या मंत्रिमंडळ बैठकीत मांडण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात जलयुक्त शिवार योजनेची यशस्वी अंमलबजावणी सुरू असून त्यात पुणे विभागाचं काम राज्यात पहिल्या क्रमांकाचं आहे असं शिंदे म्हणाले. जलयुक्त शिवाराच्या कामांना निधीची कमतरता पडू नये यासाठी येत्या 2 दिवसांत 875 कोटी रुपयांचा निधी वितरित केला जाईल असं राम शिंदे यांनी या बैठकीत सांगितलं. या बैठकीला पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट, जलसंधारण राज्यमंत्री विजय शिवतारे आणि उस्मानाबादचे खासदार रवींद्र गायकवाड उपस्थित होते. राज्यातले पोलीस आणि सीमेवरचे जवान सुरक्षित नाहीत, केंद्रानं जवानांसाठी विशेष आर्थिक तरतूद करावी अशी मागणी करतानाच सुरक्षेच्या बाबतीत सरकार अकार्यक्षम असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केली आहे. ते आज पंढरपूर इथे पत्रकारांशी बोलत होते. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी पोकळ आरोप न करता भ्रष्टाचाराचे पुरावे द्यावेत असं आव्हान त्यांनी दिलं. चव्हाण यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, त्या संदर्भात तटकरे बोलत होते.
राज्यातील कुपोषणाच्या समस्येची सरकारनं वेळीच गंभीर दखल घेतली नाही, त्यामुळे मोठा गंभीर प्रश्न निर्माण झाल्याचा आरोप तटकरे यांनी काल पुण्यात केला. मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारनं न्यायालयात योग्य रीतीनं बाजू मांडली नाही, असंही त्यांनी सांगितलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तटकरे यांनी पुणे शहर आणि ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या. समविचारी पक्षांबरोबर आघाडी करण्यासाठी कार्यकर्त्यांना मोकळीक दिली असल्याचं तटकरे यांनी यावेळी सांगितलं. आपल्या विविध मागण्यांसाठी नागपूरमध्ये आज अंगणवाडी कर्मचारी सभेच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. अंगणवाडी सेविकेला 13,000 तर मदतनीसाला 9,000 रुपये मासिक मानधन देण्यात यावं, अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीसांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देऊन त्यांचे भत्ते द्यावेत, यासारख्या अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी अंगणवाड्या बंद ठेवून संविधान चौकात निदर्शनं केली. निसर्गाचा अद्भुत आविष्कार अनुभवायचा असेल तर कास पठाराला भेट द्यायलाच हवी. सातारा शहराच्या पश्चिमेला असलेल्या या पठारावर सध्या विविध रानफुलांना बहर आलाय.
हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. बालकवींच्या ती फुलराणी कवितेतील या ओळींची साक्षात अनुभूती सध्या कास पठारावरती येत आहे. इथं एक दोन नव्हे तर हजारो रानफुलांच्या रंगसोहळ्यात आता कास पठार बुडून जाऊ लागलंय. 7 वर्षातून एकदा फुलणाऱ्या टोपली कारवीच्या जांभळ्या फुलांनी निसर्ग सौंदर्यात आणखी भर घातली आहे. कास पठार हे वर्ल्ड हेरिटेज समितीनं जुलै 2012 मध्ये मान्य केलेल्या पश्चिम घाटातील 39 ठिकाणांपैकी एक. उलटी टाकलेली हिरवीगार टोपली म्हणजे टोपली कारवी. टोपली कारवीला इंग्रजीमध्ये स्टॉबिलॅन्थस असं म्हटलं जातं.
ते यंदा फुलांचा हंगाम चांगल्या पद्धतीत 70% फुलं आत्तापर्यंत फुललेली आहेत. तेरडा आणि 8 वर्षांनी फुलणारी कारवी ही चांगल्या प्रकारची फुललेली आहेत. स्ट्रॉबिलंथस त्या कारवीला म्हणतात आणि पर्यटकांना चांगलं आकर्षण ठरलेलं आहे. त्या पर्यटकांसाठी ऑनलाईन 3000 पर्यटकांनीच यावं आणि त्यांचं शुल्क आकारावं. दर 3 तासाला 750 पर्यटक, परंतु त्या पद्धतीने उपाययोजना चालू ठेवलेल्या आहेत.
गेन, तेरडा, सीतेची आसव ही फुलं बहुतांश ठिकाणी चांगल्या प्रकारे फुललेली आहेत. वेगवेगळ्या प्रकारची फुलं बहुतांश ठिकाणी आली असून अद्यापही विविध रंगी फुलांचे गालिचे पाहायला अजून 8 दिवस प्रतीक्षा करावी लागणार आहे. यासाठी सध्या पठारावर असलेलं वातावरण कायम राहणं आवश्यक आहे. सध्या या अनोख्या फुलांना पाहण्यासाठी दररोज देशभरातून हजारो पर्यटक गर्दी करतायत. कास पठारावर अबोलिमा, कापरू, निलिमा, गेन, भारंगी, सोनकी, चवर, दीपकांडी, टूथब्रश या वनस्पतींची फुलं बहुतांश ठिकाणी दिसून येत आहेत.
ह्या वर्षी आम्ही पर्यटकांची संख्या मर्यादित ठेवण्याचा निर्णय सर्वमताने घेतला आणि त्याकरिता प्रवेश शुल्क सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी 100 रुपये आणि इतर दिवशी 50 रुपये असं प्रवेश शुल्क केल्यामुळे आपोआपच पर्यटकांची संख्या नियंत्रित ठेवण्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे. पर्यटकांची संख्या शक्यतो एका दिवसामध्ये 3000च्या वरती जाऊ नये असं आमचं इंटेन्शन आहे आणि त्याला आत्तापर्यंत तरी आम्ही त्यामध्ये यशस्वी ठरलेलो आहे.
कास पठारावर तुरळक ठिकाणी सीतेची आसवाली असून गेंद सोबत या फुलांना पाहणं ही पर्यावरण प्रेमींसाठी पर्वणी. सह्याद्री पठारावरच्या गवतामध्ये दडून बसलेली ही वनस्पती गवताबरोबर वाढते. अचानक फुलं दिसू लागतात. निळसर रंगाचं फूल, त्यावर पांढऱ्या रंगाचा ठिपका असतो. ही वनस्पती फुलांच्या सुवासानं कीटकांना आकर्षित करते. कास पठारावरील फुलांचा आविष्कार 2 महिने पाहायला मिळणार आहे. देशभरातून सुमारे 2 लाख पर्यटक इथं भेट देतील असा अंदाज आहे. निसर्गाची ही अद्भुत किमया जपण्याचं काम हे आपल्या सर्वांचं आहे.
उस्मानाबादमधल्या तुळजापूर इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या वतीनं केंद्रीय युवक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या मुलांना नवी उमेद मिळावी या उद्देशानं अंकुर किरण आशेचा वेद आकाशाचा ही संकल्पना घेऊन साजरा होत असलेला हा महोत्सव 3 दिवस चालणार आहे. काल सकाळी शोभायात्रा काढून या महोत्सवाला सुरुवात झाली. मराठवाड्यातल्या 223 महाविद्यालयातले 2300 विद्यार्थी या महोत्सवात सहभागी झाले आहेत. कबड्डीच्या विश्वचषक स्पर्धेसाठी भारतीय संघ आज जाहीर करण्यात आला. अनुप कुमार कर्णधार तर मंजित चिल्लर उपकर्णधार राहील. याशिवाय अजय ठाकूर, दीपक हुडा, धर्मराज चेरथलन, जसविंदर सिंग, किरण परमार, मोहित चिल्लर, नितीन तोमर, प्रदीप नरवाल, राहुल चौधरी, संदीप नरवाल, सुरेंद्र नडा आणि सुरजित यांचा संघात समावेश आहे. येत्या 7 ऑक्टोबरपासून अहमदाबाद येथे ही स्पर्धा सुरू होणार आहे. हवामान. येत्या 36 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात कोकणासह मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उरी इथल्या दहशतवादी हल्ल्याप्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणेकडून प्रथम माहिती अहवाल दाखल, कसून तपास सुरू. उरी दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्र्यांनी उच्चस्तरीय बैठकीत सुरक्षेचा घेतला आढावा. दहशतवादाविरोधात कठोर पावलं उचलण्याची भारताची संयुक्त राष्ट्रांच्या मानवाधिकार आयोगाकडे मागणी.
हुतात्मा संदीप ठोक आणि चंद्रकांत गलांडे यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. उरी हल्ल्यातील शहीद जवान विकास उईके आणि विकास कुळमेथे यांच्या पार्थिवावर आज त्यांच्या जन्मगावी अंत्यसंस्कार. जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या लांब पल्ल्याच्या अण्वस्त्रवाहू बराक 8 क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी. आणि न्यायाधीशांच्या निवडीसाठी स्वतंत्र मंडळाची मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.